Vidya's recipe मराठीमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवूयात कुरकुरीत पालक भजी. तर इथे एक जुडी पालक मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे आणि यामध्ये मध्यम आकाराचा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला या पद्धतीने हाताने छान सुटसुटीत करायचा आहे, यामुळे भजीला आकार छान येतो. तर इथे आता आपल्याला आवडीनुसार हिरवी मिरची टाकायची आहे. त्यासोबत पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि आवडीनुसार लाल तिखट घातलेला आहे. सोबतच एक मोठा चमचा ओवा टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी चिमटीमध्ये बसेल एवढाच सोडा टाकायचा आहे. त्यासोबत इथे एक मोठा चमचा मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता गरजेनुसार बेसन पीठ टाकत आपल्याला भजीसाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला बेसन पीठ कांद्यामध्ये आणि पालकमध्ये व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तर हे पीठ भिजवण्यासाठी मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. गरज पडल्यास तुम्ही इथे थोडंसं पाणी टाकू शकता, पण शक्यतो पालकच्या ओलसरपणामध्येच आपल्याला हे पीठ या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर पालकची भाजी ही खूप ओलसर असते, त्यामध्ये पाण्याचं प्रमाणसुद्धा खूप जास्त असतं, त्यामुळे शक्यतो आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी पाणी टाकावं लागत नाही. अगदीच गरज पडली तर एक दोन चमचे पाणी तुम्ही इथे टाकू शकता. आता या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं बेसन पीठ टाकत राहायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हे भजी तयार करताना आपण यामध्ये कांदा टाकल्यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. सोबतच आपण यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घातलेलं आहे. तर तांदळाच्या पिठामुळे सुद्धा हे भजी मस्त कुरकुरीत तयार होतात. त्यासोबत आपण इथे मोठा चमचा ओवासुद्धा घातलेला आहे. तर ओव्यामुळे भजी खमंग तर लागतातच, शिवाय बेसन पिठाचे पदार्थ पचायला थोडेसे जड असतात, तर ओव्यामुळे आपल्याला हे भजी पचण्यासाठी सुद्धा मदत होते, त्यामुळे ओवा थोडासा जास्त टाकायचा आहे. तर इथे बघा आता थोडं थोडं बेसन पीठ टाकत हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि या पद्धतीत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ आता मळून तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला दोन चमचे कडकडीत गरम झालेल्या तेलाचं मोहन घालायचं आहे, जेणेकरून भजी छान कुरकुरीत होतील आणि कमी तेलकट होतील. आता घातलेलं मोहन व्यवस्थित मिक्स करायचं आहे पिठामध्ये आणि ही भजी आपल्याला तळायला घ्यायची आहेत. तर भजी तेलामध्ये सोडण्यापूर्वी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच भजी तेलामध्ये सोडायची आहेत. तर आता लहान लहान आकाराची भजी इथे मी तेलामध्ये सोडलेली आहेत आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवून आपल्याला मस्त कुरकुरीत आणि लाल रंग होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत.
तर पालक भजी तयार करताना फक्त पालक न वापरता पालक भजीसाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडासा कांदा, तांदळाचं पीठ आणि तेलाचं मोहन घातल्यामुळे सोबतच आपण अगदी चिमटीमध्ये बसेल एवढा सोडासुद्धा घातलेला आहे, त्यामुळे ही भजी शंभर टक्के कुरकुरीत तयार होतात. सोबतच या भज्यामध्ये अजिबात तेल मुरत नाही, अतिशय कमी तेलकट आणि कुरकुरीत अशी पालक भजी या पद्धतीने तयार होतात. तर सध्या पालकचा सीझन चालू आहे आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पालकची भाजी आणून त्याचे भजी ट्राय करू शकता. तर भजी तळत असताना गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरती मस्त लाल रंग येईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. तर इथे बघा आपली पालकची भजी तळून तयार झालेली आहेत. तर यामध्ये कुठेही तेल मुरलेलं नाही. सोबतच तुम्हाला बघितल्यानंतरच समजत असेल की ही भजी अतिशय कुरकुरीत झालेली आहेत. तर अशा पद्धतीने या सीझनमध्ये पालकची भजी तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत कमेंटद्वारे शेअर करा. धन्यवाद.